मेळाव्याची फर्स्ट मीटिंग आहे. आम्ही निघालो आहे मीटिंगला.
मेळाव्याला जाण्यासाठी माझ्या घरापासून मला माझ्या मिस्टरांनी आंबेडकर नगरला सोडलं आणि तिथून मी रिक्षा करून CBSला गेले. कधीतरी रिक्षा करून CBSला नाही जायचं, मुंबई नाक्यावर जायचं. मुंबई नाक्यावर गेलं ना तर तिथपर्यंत 20 रुपये घेता किंवा 30 रुपये पण घेतील. आणि मग मी तिथून त्र्यंबक नाक्यावरून डायरेक्ट सातपूर गाडी पकडली आणि मी 40 रुपयात गेले. म्हणजे हे 30 ते 40 70 आणि माझ्या मिस्टरांनी जिथून सोडलं ना तिथपर्यंत असे 10 रुपये घेता. म्हणून तुम्हाला सांगते की तुम्ही नाशिक रोडहून जर आले तर नाशिक रोड ते त्र्यंबक नाका तुमचे 40 रुपये घेतील आणि तिथून पुढे 40 रुपये, म्हणजे असे 100 रुपये फक्त तुम्ही द्यायचे. म्हणजे कमीत कमी 80, जास्तीत जास्त 100 रुपयात तुम्ही नाशिक रोड रेल्वे स्टेशनपासून हॉलपर्यंत येऊ शकता. आणि जर मुंबई नाक्यावरून जायचं असेल तर त्र्यंबक नाका, मुंबई नाका तर त्र्यंबक नाका 20 रुपये आणि तिथून पुढे 40 रुपये. असे तुम्ही मुंबई नाक्यावरून सातपूरला येऊ शकता. सातपूर पपया नर्सरी आणि मसाला वन हॉटेल आहे नाही, फेमस हॉटेल आहे. रिक्षावाले बरोबर तिथं नेऊन सोडताना आम्ही लगेच पोचलो मसाला झोन हॉटेलला.
इथून पुढे त्र्यंबकला जातो.
मसाला झोन हॉटेलला आल्यावर इथं एक आहे ना पोलीस चौकी आहे, एक पेट्रोल पंप आहे आणि पुढे समोर पपया नर्सरी आहे.
ही हॉटेल आहे.
आणि हे साईडचा आजूबाजूचा हा तिथला राऊंड आहे. आणि तिथे ना काय म्हणता आपण त्याला, सिग्नल आहे, सिग्नल.
आम्ही आता रिक्षातून उतरलो. चल शिव. ताई आले ना?
आणि ह्या नीताताई आल्या होत्या, नीताताईला त्यांच्या मिस्टरांनी सोडलं.
गेले असतील ना? हिला आणायचं ना, मान्यता होती.
तर मी रिक्षा करून मला त्या दिवशी जाताना किती हे 30 आणि ते 40 70 आणि येताना बस रिक्षा करून तिथून CBSला आलो त्र्यंबक नाक्याला, तर रिक्षावाल्यानं 30 रुपये घेतले आणि घरी यायला बसवाल्याने 25 रुपये घेतले.
कुठून येते? छान आहे हॉटेल.
तर मी अशी 30 20 50 45 55 रुपयात मी घरी पोचले. तिथे आम्ही हॉटेलमधले ताई खूप छान दिसत होता.
हे बघा आपला मेळाव्याचा हॉल.
लॉन्स हा पाही ओपन स्पेस घेतला होता आधी, पण काही काही कारणांमुळं तो ओपन स्पेस आपल्याला भेटत नाही आहे.
एंट्री कुठून आहे ताई? इथून आहे वाटतं ना? आपण मधूनच आलो वाटतं. हं.
तर तो मध्ये जो हॉल आहे ना.
तो आपल्याला भेटलेला आहे. तो हॉल तुम्हाला थोडा पुढे दिसत, कारण हा व्हिडिओ मी केला आहे म्हणून आता तो टाकावाच लागला. आणि तो जॉईंट आहे ना, तर तो कट नाही करता येत. आणि आपला हा हा हॉल आहे ना, ते आपल्याला कार्यक्रमासाठी देणार आहे, कारण हे आज मला ताईने सांगितलं.
बाहर मत जाने का नहीं, और गिर जाएगा, चलो.
रामाचं आहे अगं, लॉन्च फ्री आहे माहिती का?
हो का?
हो, 71 लॉन्च फ्री आहे.
का बरं?
रामाच्या कार्यक्रम.
हा.
मला लोक म्हणतात तुम्ही रामाला सुद्धा मानत नाही. अरे त्याच्या मागे जर राजकारण करत असतील तर काय आवडत ते खाली
हे बघा, ही मुखराई शिकवत होती प्रणिता ताईला डान्स.
नाही, डिलीट नाही, मी करतच नाही काही.
करत होता, तिला काही समजत नव्हतं.
ओ, तुम्ही मंगळसूत्र उलट का बरं घातलं का? उलट पडलंय. हा.
डान्स आवडतात, ती खूप तिला काही क्लास लावलेला नाही ताईने.
शिकव त्यांना डान्स.
पण पुढे ताईचा आणि माझा व्हिडिओ जर बघायचा असेल तर कमेंट करून सांगा, उद्या अपलोड करते. Bye, good night, sweet dream, काळजी घ्या. Thank you.
शिकव ना, कार्यक्रम आहे इथं, डान्स करायचा आहे त्यांना पण.
हे बाई, ही चप्पल.